नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर नवी मुंबई महानगरपालिकेची एक जाहिरात जी आहे ती प्रसिद्ध झालेली आहे आणि नेमकं ती जाहिरात कशा प्रकारची असणार आहे किंवा मग त्यामध्ये कोणते पदं असणार आहेत, तर त्या सगळ्या गोष्टी या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर दोन जाहिराती प्रसिद्ध झालेल्या आहेत ॲक्च्युली, तर त्या दोन्ही जाहिराती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत आणि त्यांच्यामध्ये नेमकं पदे कोणते आहेत ते सुद्धा आपण बघूया आणि एकूण किती पदे आहेत ते सुद्धा आपण बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर चला बघूया नेमकं ॲड कशी दिलेली आहे ते. तर सर्वप्रथम ही ॲड बघूया आपण, जी जाहिरात क्रमांक 2 आपल्याला दिलेली आहे 2025ची, दिनांक 13/12/2025ची ही ॲड जी आहे ती प्रसिद्ध झालेली आहे. आणि त्यामध्ये जर आपण बघितलं तर गट अ चे पदं आपल्याला दिसत आहेत. गट अ चे सगळे पदं आहेत जवळपास आणि ऑनलाईन पद्धतीने अर्ज असणार आहेत आणि जो अर्ज मागवण्याचा कालावधी आहे तर तो आपला असेल 5 जानेवारीपासून. 5 जानेवारीपासून अर्ज मागवण्यात येणार आहे आणि 4 फेब्रुवारीपर्यंत जे आहे तर ते अर्ज असणार आहेत. 4 फेब्रुवारीपर्यंत अर्ज असतील. 4 जानेवारीपासून जवळपास एक महिन्याची तुम्हाला मुदत आहे. एक महिन्यामध्ये तुम्ही अर्ज जे आहेत ते सादर करू शकणार आहात आणि त्याची डिटेल ॲड जे आहे, डिटेल जाहिरात जी आहे ते सुद्धा लवकरच प्रसिद्ध करण्यात येईल आणि ती देखील तुम्हाला आपल्या चॅनलद्वारे समजेल. तर बघूया नेमकं पदे एकूण किती आहेत. तर त्यामध्ये वैद्यकशास्त्र जर आपण बघितलं तर एकूण 16 पदे आपल्याला दिसतात. त्यानंतर शल्यचिकित्सक 10 पदे, त्यानंतर स्त्रीरोग तज्ज्ञ 21, बालरोग तज्ज्ञ 17 आणि क्ष-किरण तज्ज्ञ 11 पदे, विकृतीशास्त्र 2 पदे आणि इंटेन्सिव्हिस्ट जे पदं आहेत तर ते एकूण 4 पदं आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत. त्यानंतर आपण खाली जर बघितलं तर बधिरीकरण तज्ज्ञ 5 पदे, त्यानंतर अस्थिव्यंग तज्ज्ञ एकूण 4 पदे, त्यानंतर त्वचारोग तज्ज्ञ जे आहेत तर 1 पद त्याचा असणार आहे, त्यानंतर रक्त संक्रमण अधिकारी 1 पद, मेडिकल रेकॉर्ड कीपर अधिकारी 1 पद, त्यानंतर वैद्यकीय अधिकारी क्षयरोग तज्ज्ञ व उरोरोग तज्ज्ञ 2 पदे आणि कनिष्ठ वैद्यकीय अधिकारी 17 पदे आणि पशुवैद्यकीय अधिकारी 1 पदे, असे एकूण 113 पदं जवळपास असणार आहेत. 113 पदांची ही मोठी जाहिरात जी आहे तर ती मेडिकल जे स्टुडंट असतील तर त्यांच्यासाठी खूप महत्त्वाची ही जाहिरात जी आहे ती असणार आहे. त्यानंतर आपण बघितलं तर ऑफलाईन पद्धतीने अर्ज सुरू होणार आहेत, ऑनलाईन पद्धतीने अर्ज जे सुरू होतील तर ते 5 तारखेला आपण बघितलं 5 जानेवारीला आणि 4 फेब्रुवारीपर्यंत अर्ज असेल. प्रवेशपत्र आपल्याला माहिती आहे 7 दिवस अगोदर येतं आणि नवी मुंबई महानगरपालिकेच्या वेबसाईटला जे आहे ते प्रवेशपत्र उपलब्ध होणार आहे. त्यानंतर आपले परीक्षा शुल्क जे असेल तर ते 1000 रुपये आणि खुल्या प्रवर्गासाठी 1000 रुपये असेल आणि बाकीच्या जे कास्टमध्ये असतील तर त्यांना 900 रुपये परीक्षा शुल्क असणार आहे. त्याची डिटेल ॲड जी आहे तर ती लवकरच प्रसिद्ध करण्यात येईल आणि ती वेबसाईटला देखील प्रसिद्ध करण्यात येईल किंवा मग आपलं जे यूट्यूब चॅनल आहे तर त्यावर देखील ती सांगण्यात येईल किंवा तुम्हाला त्याच्याबद्दल एक नोटिफिकेशन जे आहे तर ते देण्यात येईल. तर चला बघूया पुढची जी ॲड आहे, 3 नंबरची जी ॲड आहे तर ती आपण बघूया आता. तर ही अजून एक ॲड जी आहे ती प्रसिद्ध झालेली आहे आणि त्यामध्ये 3/2025 क्रमांकाची ॲड आहे. त्यामध्ये गट ब चे पद असणार आहेत. त्यानंतर कालावधी जो असेल अप्लाय करण्याचा तर तो सेम असणार 5 जानेवारी ते 4 फेब्रुवारीपर्यंत. त्यानंतर आपण बघितलं पदं जे असतील तर सहाय्यक आयुक्त, महापालिका उपसचिव आणि सहाय्यक विधी अधिकारी, तर असे गट ब चे पदं जे आहेत तर ते असणार आहेत. वेतन श्रेणी इथे बघून घेऊ शकता की S16, S15 आणि S15 अशी वेतन श्रेणी असेल. सहाय्यक आयुक्ताचे 5 पदं असतील. त्यानंतर महापालिका उपसचिवचे एक पद असेल, सहाय्यक विधी अधिकारीचं एक पद, अशी एकूण 7 पदांची ही जाहिरात आणि 113 पदांची ती एकूण जाहिरात. तर अशा टोटल 120 पदांच्या जाहिराती ज्या आहेत तर त्या NMMC मार्फत रिसेंटली प्रसिद्ध झालेल्या आहेत. अजून काही नवीन जाहिरातीसुद्धा येतील तर त्या देखील आपल्या चॅनलला प्रसिद्ध केल्या जातील, तुम्हाला सांगितलं जाईल त्याबद्दल. तर अजून काही त्यामध्ये अपडेट असेल तर ते सुद्धा कळवलं जाईल. आणि याची सुद्धा फीस वगैरे सेमच असणार आहे, त्यामध्ये काही फरक नसेल, तर फीस पूर्ण सेम असेल आणि बाकीच्या ज्या गोष्टी आहेत तर त्या देखील सेमच असणार आहेत. 7 दिवस अगोदर प्रवेशपत्र, फीस देखील ओपनसाठी 1000 रुपये आणि मागासवर्गीय किंवा इतर कास्टसाठी 900 रुपये असणार आहे. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या आणि परीक्षेसाठी अभ्यास करत राहा. त्यासाठी सगळ्यांना ऑल the best. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.